तापमानाचा पारा वाढला आहे. वाढलेल्या उकाड्यामुळे सारेच जण हैराण झाले आहेत. जेवढा धुवाधार पाऊस झेलला त्याच तीव्रतेने ऑक्टोबर heat झेलण्यासाठी तुम्ही मनाची तयारी केली असेल. पण जरा थांबा, आता गरमीची नाही थेट थंडीची तयारी करा. कारण देशात यंदा सर्वाधिक थंडीचा सामना करावा लागणार असल्याची माहिती आहे. येत्या काही दिवसात भारतात थंडीचं प्रमाण वाढणार आहे. विशेषतः उत्तर भारतात हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, उत्तराखंड आणि इतर डोंगराळ भागामध्ये तापमानात विशेष घट होईल. पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश या राज्यांनाही नेहमीपेक्षा जास्त थंडीचा सामना करावा लागणार असल्याची माहिती आहे. हिमालयाचा पंच्याऐंशी टक्के भाग बर्फाने व्यापला आहे. ज्यामुळे भारतात थंडीचं प्रमाण वाढणार आहे. साधारण डिसेंबर ते जानेवारी महिन्यात हिमालय बर्फाने व्यापला जातो. पण यंदा ऑक्टोबर महिन्यातच म्हणजेच जवळपास दोन महिने आधीच ही प्रक्रिया सुरू झाली आहे. गेल्या एकशे दहा वर्षात तिसऱ्यांदा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे उत्तर भारतात तापमान तीन ते चार सेल्सिअसपर्यंत खाली येऊ शकते. मध्य प्रदेश आणि राजस्थानमधील तापमान आताच पंधरा अंशावर आहे. येत्या काही दिवसात तापमानाचा पारा आणखी खाली घसरेल असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवला आहे. महाराष्ट्रात देखील थंडीचं प्रमाण वाढणार आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी महाराष्ट्रातून परतीचा प्रवास पूर्ण केला आहे. काही भागात अवकाळी पावसाची शक्यता असली तरीही थंडी लवकरच सुरू होणार आहे. ला निनाच्या प्रभावामुळे हवामानावर विपरीत परिणाम होताना दिसतंय. थोडक्यात सांगायचं तर ला निना म्हणजे प्रशांत महासागरातील थंड पाण्याचा प्रभाव असतो. यामुळे समुद्रातील थंड पाणी पृष्ठभागावर येतं, ज्यामुळे भारतात जास्त पाऊस, हिमवृष्टी आणि थंडी वाढते. ला निनामुळे यंदाच्या पावसाचं वेळापत्रक पूर्णपणे बिघडलंच होतं. शिवाय देशभरात अतिवृष्टीने हाहाकार माजवला होता. आता ला निनाच्या प्रभावामुळे हिमालयात वेळेआधीच हिमवृष्टी आणि थंड हवामान झालंय. यामुळे यंदाचा हिवाळा हुडहुडी भरवणारा ठरणार असा अंदाज व्यक्त केला जात आहे.